जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, नवीन यादी ही प्रसिद्ध झालेली आहे डबल फॉर्मची. आत्ताच ही यादी आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि आपण सांगितल्याप्रमाणे सर्वात जास्त जे विद्यार्थी निघणार आहे डबल फॉर्मवाले ते विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो ते असणार आहे मुंबई शहरचे. आणि इथे बघू शकता आपण मुंबई इथे जर टाईप केलं आणि सी पी मुंबई बघू शकता, इथे आपण अंडरलाईन करून दाखवतो आहे किती विद्यार्थी हे डबल फॉर्मवाले आहे. तर इथे अंक बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, सातशे पाच मुंबईचे विद्यार्थी या लिस्टमध्ये डबल फॉर्मवाले आहेत. म्हणजेच काय, तर विद्यार्थ्यांनी आपला जिल्हा तर भरलाच आहे, पण डबल फॉर्म म्हणून आपला दुसरा फॉर्म हा सी पी मुंबईला भरण्यात आलेला आहे. तर सर्वात जास्त विद्यार्थी हे डबल फॉर्मवाले मुंबईला आहे. म्हणजेच मुंबईचे विद्यार्थी समजून जा, विद-, उदाहरणार्थ या सातशे पाच पैकी अर्ध्या विद्यार्थ्यांनी जरी म्हणजे जवळपास साडेतीनशे विद्यार्थ्यांनी कॅन्सल केले तर साडेतीनशे विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन हे कमी होते. म्हणूनच म्हणतो आपण विद्यार्थी मित्रांनो की यावर्षी मुंबई शहराला कमी कट ऑफ जाणार आहे. पहा, आपण इथे मुंबई सर्च केलं, किती विद्यार्थी निघाले, सातशे. त्यानंतर इथे टाईप करूया आपण, अ, दुसरा घटक. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण जर ठाणे सर्च केलं या लिस्टमध्ये बघू शकता, इथे ठाणे सर्च केला मी आणि इथे बघू शकता एकशे पस्तीस विद्यार्थी हे डबल फॉर्मवाले ठाणे सिटीसाठी आहे. इथे बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, ठाणे जर आपण सर्च केलं तर ठाणे सिटीमध्ये एकशे पस्तीस विद्यार्थी हे डबल फॉर्म आले आहेत. त्यानंतर बघा पुणे, आपण जर पुणे सर्च केलं या लिस्टमध्ये तर बघा एकशे त्रेसष्ट विद्यार्थी निघतात आणि इथे बघू शकता पुणे ग्रामीणसाठी विद्यार्थी हे फक्त एकशे त्रेसष्ट आहे डबल फॉर्मवाले. त्यानंतर बघा नागपूर शहराला यावर्षी चांगल्या प्रकारे जागा असून सुद्धा इथे फक्त एकशे चार विद्यार्थी हे या लिस्टमध्ये डबल फॉर्म भरणारे नागपूर शहरसाठी आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर पुढे बघा, त्यानंतर पुढचा जो घटक आहे तो आहे विद्यार्थी मित्रांनो रायगड. रायगडला यावर्षी चारशे म्हणजे तीनशे एक्क्याण्णव जागा आहे, अ, जवळपास. आणि विद्यार्थी मित्रांनो इथे बघा फक्त अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरलेला आहे यावर्षी या घटकामध्ये. त्यानंतर बघा मागच्या वर्षीचा पेपर बघून विद्यार्थ्यांनी सर्वात जास्त यावर्षी क-, कमी फॉर्म भरण्यात आलेला घटक म्हणजे तो आहे मीरा भाईंदर. मीरा भाईंदरला विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला मी एक सांगतो की यावर्षी कट ऑफ हा कमी जाणार आहे. टोटल कट ऑफ म्हणतोय, कारण की मागच्या वर्षीचा पेपरमध्ये जवळपास वीस ते बावीस प्रश्न हे फक्त विज्ञानचे होते आणि विज्ञानचे प्रश्न असे होते जे एम पी एस सीच्या लेवलवर विचारल्या जातात. तरी पण विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे ऐंशी प्लस मार्क घेणारा विद्यार्थी इथे निवड झालेली होती किंवा अठ्ठ्याहत्तर मार्क, पंच्याहत्तर मार्क जर तुमचं ग्राउंड चाळीस प्लस बेचाळीस प्लस होतं ते विद्यार्थी पोलीस झालेले आहेत. तर मागच्या वर्षीचा भीती विद्यार्थ्यांनी बाळगली आणि यावर्षी सर्वात जास्त कमी फॉर्म टाकणारा घटक चांगला जागा असूनसुद्धा दोनशे पंधराच्या आसपास जागा इथे तरी पण विद्यार्थ्यांनी कमी रिस्पॉन्स दिला आणि इथे बघा इथे सुद्धा कमी फॉर्म डबल भरणारे आहेत. त्यानंतर बघा यावर्षी इथे सर्वात कमी फॉर्म आलेले आहे, इथे फक्त जवळपास बेचाळीसशेच फॉर्म आलेले आहे. मुंबई नवी मुंबईला फक्त बेचाळीसशेच फॉर्म आलेले आहे आणि जागा या एकशे पंच्याऐंशी असून सुद्धा इथे कमी फॉर्म आलेले आहे, कारण की मागच्या वर्षी इथे सुद्धा चांगल्या प्रकारे कट ऑफ गेलेला होता. पण विद्यार्थ्यांना हे लक्षात नाही आलं मागच्या वर्षी की मागच्या वर्षी तीनच कट ऑफ तीनच कास्टला जागा होत्या म्हणून कट ऑफ हा हाय गेलेला होता. पण यावर्षी कट ऑफ इथे सुद्धा कमी जाणार आहे, कारण की विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षीचा खूप विचार करून यावर्षी फॉर्म टाकलेले आहे आणि इथे फक्त बेचाळीसशेच फॉर्म गेलेले आहे. एकशे पंच्याऐंशी जागा असून जिथे जिथे कमी फॉर्म आलेले आहे ते घटक आपण तुम्हाला आवर्जून सांगतोय, कारण की जर तुम्ही जर नवी मुंबई भरला असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही कॅन्सल न केला पाहिजे किंवा याचा विचार तुम्ही केला पाहिजे यासाठी, कारण की विद्यार्थी हे फक्त मुंबईचा विचार करतात ना आपल्या जिल्ह्याचा विचार करतात. पण इथे फक्त बेचाळीसशे फॉर्म आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की आपण शेवटच्या दिवशी ज्या विद्यार्थ्यांनी चालन केलं होतं नवी मुंबईला त्याचा फॉर्मसुद्धा आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेला होता. त्यानंतर यावर्षी सर्वात जास्त डबल फॉर्म भरण्याची आशा होती, पण तिथे सुद्धा विद्यार्थ्यांनी कमी रिस्पॉन्स दाखवला आहे. त्रेचाळीस इथे या लिस्टमध्ये विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरला आहे अमरावती ग्रामीण, आणि इथे सर्वात जास्त विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहे. दोन घटक असे आहे की यावर्षी सर्वात जास्त फॉर्म भरण्यात आले ते आहे म्हणजे चंद्रपूर मध्ये आणि अमरावती ग्रामीणमध्ये. या दोन घटकामध्ये विद्यार्थ्यांनी का इतके फॉर्म भरले आपल्याला अजूनपर्यंत कळलेलं नाही आहे. त्यांनी रायगड सोडलेला, मीरा भाईंदर सोडला, नवी मुंबई सोडला, त्यानंतर जिथे जिथे चांगल्या जागा होता पुणे ग्रामीण सोडला, ठाणे शहर सोडला आणि अमरावती ग्रामीण आणि चंद्रपूर सर्वात जास्त विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण तुम्हाला सर्व घटकामध्ये एका एका लिस्टमध्ये किती किती विद्यार्थी आहेत ते आपण तुम्हाला जशा जशा लिस्ट येईल तसं सांगणारच आहोत. पण विद्यार्थी हे सर्वात जास्त मुंबईचा फॉर्म कॅन्सल करत आहे आणि आपल्या घटकामध्ये म्हणजे आपल्या शेजारी जिल्ह्यामध्ये किंवा जी जो त्यांना जवळ पडत आहे त्या जिल्ह्यामध्ये जात आहे आणि तिथलं कॉम्पिटिशन हे वाढवत आहे. कारण की जर बघायला गेलो तर बघा अमरावतीमध्ये फक्त त्रेचाळीस विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरला, म्हणजे जर यांनी त्रेचाळीसच भरला तर हे लोकांनी जर कॅन्सल नाही केला तर विद्यार्थी मित्रांनो इथे ॲटोमॅटिक जसं कॉम्पिटिशन आहे तसंच राहणार आहे. पण या विद्यार्थ्यांनी अमरावतीचा जर कॅन्सल केला आणि मुंबईचा ठेवला तर विद्यार्थी मित्रांनो खूप तुम्हाला फायदा होणार, कारण की जवळपास शेहेचाळीस घटकामध्ये यावर्षी भरती आहे आणि एका एका घटकामध्ये जरी आपण मुंबईचे विद्यार्थी हजारच्या आसपास पकडले तर आणि ह्यापैकी अर्ध्या विद्यार्थ्यांनी पण कॅन्सल केले किंवा त्यांनी ठेवले नाही फॉर्म तर विद्यार्थी मित्रांनो खूप कॉम्पिटिशन मुंबई शहरचं कमी होणार आहे. कारण की अजूनपर्यंत पूर्ण विद्यार्थ्यांचे नावंसुद्धा आलेले नाही आहे, ज्यांनी डबल फॉर्म भरलेला आहे त्यांचेसुद्धा आलेले नाही. कारण की जर काही विद्यार्थ्यांनी नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक केली असेल तर त्यांचं डबल फॉर्ममध्ये पकडल्या गेलेलं नाही आहे किंवा त्यांनी आईच्या नावामध्ये किंवा वडिलाच्या नावामध्ये थोडं स्पेलिंगमध्ये मिस्टेक केलं, ते सुद्धा पकडल्या गेलेले नाही आहे. तर त्यामुळेच सर्व नावं अजूनपर्यंत आलेली नाही आहे. ज्यांची नावं आले नसतील त्या विद्यार्थ्यांनी स्वतः जाऊन हमीपत्र देऊन या. धन्यवाद.